हाय गाईज, तुम्हाला माहिती आहे चॅटिंगच्या स्टाईलवरून पण माणसाच्या पर्सनॅलिटीचा अंदाज येतो. हे काही माझं ऑब्झर्वेशन आहे आणि काही पर्सनॅलिटीच्या स्टडीजमध्ये पण हे सिद्ध झालेलं आहे. ऐका, काही लोकांना खूप मोठे मोठे मेसेजेस पाठवण्याची सवय असते. या लोकांना खूप बोलायचं असतं, खूप सांगायचं असतं, त्याच्यामुळे त्यांना मेसेजेस पण कमी पडतात. आणि अशी लोकं ह्या पर्सनॅलिटी कॅटेगरीमध्ये येतात की ज्यांचा स्वभाव खूप बोलका असतो, ट्रान्सपरंट असतात. त्यांना जे वाटतं ते ते तोंडावर आवडलं म्हणून सांगतील, नाही आवडलं तर ते तोंडावर नाही आवडलं म्हणूनही सांगतील. अशा टाईपची लोकं यांची पर्सनॅलिटी अशी ह्या कॅटेगरीमध्ये येते. नंतर असतं ते काही लोकं पॅरेग्राफ टेस्ट टेक्स्ट करतात. म्हणजे कसं की पॅरेग्राफमध्ये तुम्हाला मेसेज करतात. असे लोकं खूप पर्टिक्युलर असतात. त्यांची पर्सनॅलिटी खूप बोलणारी नसते, काम टू काम, वर्ड टू वर्ड बोलणाऱ्यातली असते. जेवढ्याच तेवढं, जास्त काही बोलणार नाहीत. खूप पर्टिक्युलर आणि टिपिकल एकदम बिझनेस माइंडेड पर्सनॅलिटी ह्या कॅटेगरीमध्ये येते. नंतर काही लोकं टेक्स्ट करताना, मेसेज करताना इमोजीचा खूप वापर करतात. अशा लोकांची पर्सनॅलिटी एक्सप्रेसिव्ह पर्सनॅलिटीमध्ये येते. त्यांना खूप एक्सप्रेस करायचे असतात, त्यांना त्यांच्या फिलिंग्स खूप एक्सप्रेस करायला आवडतात. म्हणजे आपण हॅपी असलो तर समोरच्याला ते कळावं की आपण आनंदी आहोत, आपण दुःखी असलो तर तेही समोरच्याला कळावं की आपण दुःखी आहोत. अशा कॅटेगरीची लोकं ह्या पर्सनॅलिटीमध्ये येतात. त्यांना खूप आवडतं एक्सप्रेस करायला, खूप मोकळेपणाने सांगायला की आम्हाला असं वाटतं, आम्हाला असं वाटतं, ह्या कॅटेगरीची. नंतर काही लोकं असतात वर्ड टू वर्ड बोलणार, word answer in word one word. ह्या कॅटेगरीमध्ये थोडेफार रिलॅक्टंट आणि रिझर्व कॅटेगरीची पर्सनॅलिटी असते. म्हणजे जेवढ्याच तेवढं बोलतील. तुम्ही विचारलं हाऊज you, तर फक्त गुड, ओके किंवा के असं आन्सर करतील, जास्त काही बोलणार नाहीत. हे आन्सर इन वन वर्ड करणारे लोक काही वेळा रिझर्व असतात, तर काही वेळा मात्र कधीकधी बोलणारे पण निघतात. काही वेळा आन्सर इन वन वर्डपासून त्यांचं आन्सर इन वन सेंटेन्सपर्यंत थोडीशी प्रगती होते, पण तेवढीच, त्याच्या पुढे जात नाहीत. आणि तुम्ही जेवढं विचाराल तेवढंच सांगणार आणि त्यांच्या बाउंड्रीज सेट असतात. म्हणजे तुम्हाला ते त्यांच्या बाउंड्रीज क्रॉस करून देत नाहीत आणि तेही दुसऱ्याच्या जास्त खोलात जात नाहीत, जास्त काही दुसऱ्याला विचारायला जात नाहीत. मी बरं, माझं काम बरं, बस इतकंच. दुसरं एक टेक्स्ट करण्याची स्टाईल असते ती म्हणजे मिक्स टेक्स्टिंग अस टेक्स्ट करणारे लोक असतात. ह्यांच्या पर्सनॅलिटीचा अंदाज येणं खूप कठीण असतं, कारण काही वेळा हे लोक खूप मुडी असतात, काही वेळा आनंदी असतात, काही वेळा एकदम उदास असतात आणि ह्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये ड्रास्टिक चेंजेस घडत असतात. म्हणजे त्यांची टेक्स्ट करण्याची स्टाईल पण तशीच असते, कधी असं बोलतील, कधी तसं बोलतील. एक पर्टिक्युलर स्टाईलने हे लोकं कधीच टेक्स्ट करत नाहीत आणि तसंच ते एक पर्टिक्युलर स्टाईलने लाईफही जगत नाहीत. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये खूप व्हेरिएशन्स असतात. नंतर असतात ग्रामरवर फोकस करणारी टेक्स्ट करण्याची स्टाईल. हे लोकं खूप खूप डिसिप्लिन पाळणारे लोकं असतात.
असंच म्हणजे असंच पाहिजे. ग्रामर म्हणजे ग्रामरवरती टेक्स्ट करताना पण, मित्रमैत्रिणींना टेक्स्ट करताना पण खूप विचार करतात. ह्या ग्रामरने असंच टेक्स्ट केलं पाहिजे, हा शब्द असाच वापरला गेला पाहिजे, असा त्यांचा खूप कल असतो. आणि हे मोस्टली मिस किंवा मिस्टर परफेक्शनिस्ट असतात. त्यांना वस्तूपासून सगळ्या गोष्टी जागच्या जागेवर लागतात. त्यांना त्यांच्या डिसिप्लिनमध्ये कोणी हे केलेलं आवडत नाही, त्रास दिलेला त्यांना आवडत नाही. डिसिप्लिन पाळणारी ही खूप मोठी पर्सनॅलिटी असते. अशा अनेक प्रकारचे टेक्स्ट करण्याच्या स्टाईल्स असतात, त्यातल्या मी काही तुम्हाला सांगितल्या आहेत. तुम्हालाही काही आवड आढळल्या तर मला नक्की सांगा, माझ्याबरोबर शेअर करा आणि कीप ऑब्झर्विंग. तुम्ही खूप शिकाल ह्याच्यातून कसे लोक आजूबाजूला असतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि तुमच्या आजूबाजूला पण टेक्स्ट करणारे जे लोक असतील त्यांचं नक्की ऑब्झर्व करा. तुम्हाला पण खूप काही गोष्टी शिकायला मिळतील आणि तुम्हाला पण मजा येईल हे सगळं ऑब्झर्वेशन करताना. सो अशा वेगवेगळ्या विषयांच्या व्हिडिओंसाठी stay tuned with my videos. Thank you and take care. Bye bye.